काल्या, काका आले काय बघ, आपल्याला जेवायला जायचंय.
भाकर खाय बोलवते. भाकर खायला बोलवते.
काल्या, कावळा कसा बोलतो? काल्या, तुला सगळे कसे बोलवतात? काल्या, तुला आंबे खायला आवडतात का? काल्या, मे महिना आलाय, आंबे लागलेत झाडाला. मग तुला कसं वाटतंय? बरं वाटतंय? ते बघ, सगळे तुला आंबे घेऊन आलेत खायला. तुला आवडतात ना आंबे? काल्या, आता पाऊस येणार आहे, तू घरटं तयार करणार का? तुझं नाव काय? काल्या खोटारडा का? काल्या, काकू आली बघ. काका तुला कसे हाक मारतात? बोल काल्या, काका तुला कसे हाक मारतात?
कोणी नाव ठेवलंय तुझा? परतूला बोलव.